नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर शेतकऱ्यांच्या सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशीच एक सुंदर बैलजोडी आणलेली आहे. तर बैलजोडीविषयी माहिती जाणून घेण्याआधी कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारी अशी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपल्या चॅनलचा मित्रांनो फक्त एवढाच उद्देश आहे की जी शेतकऱ्यापासली बैलजोडी असते किंवा गाय म्हशी असतात त्या थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्या, जेणेकरून कुठलाही त्या मधात त्यांना दलाली वगैरे द्यायचं काम नाही पडलं पाहिजे. तर या उद्देशानं आपण थेट शेतकरी ते शेतकरी असा व्यवहार व्हावा म्हणून हे व्हिडिओ बनवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी अशीच एक शेतकऱ्यापासली बैलजोडी आणलेली आहे. तर शेतकऱ्यांचं नाव आहे श्री बंडूभाऊ भोयर आणि यांचा ॲड्रेस आहे मित्रांनो गाव जळका, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. तर अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोड आपल्यासमोर आहे मित्रांनो आणि कामाला तुम्ही पाहताच आहेत, दोन्ही बैल सारखीच आहेत कामाला चालायला आणि अतिशय देखणी सुंदर गावरान बैल आहेत मित्रांनो. तर या बैलांचा जर आपल्याला व्यवहार करायचा असेल तर बंडूभाऊचा नंबर मी या ठिकाणी स्क्रीनवर देतोय, मोबाईल नंबर. त्या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि या बैलांचा व्यवहार करू शकता. तर या बैलांची किंमत मित्रांनो बंडूभाऊने ठेवलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपये. अतिशय सुंदर देखणे बैल आहे आणि कामाची भाऊने गॅरंटी दिलेली आहे, न मारण्याची सुद्धा गॅरंटी दिलेली आहे. तर गाडीला, वखराला, नांगराला कुठल्याही कामाला लावून द्यायची सुद्धा भाऊने गॅरंटी दिलेली आहे. जर कोणी खरेदी करणार असेल तर बैलांची किंमत भाऊने ठेवलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपये. आणि कोणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर खरेदी करणार असेल तर त्यांच्यासाठी भाऊनी पंच्याऐंशी हजारमध्ये काही कमी करण्याची शब्द दिलेला आहे आपल्याला, तर त्यातही काही रक्कम कमी करण्यात येईल असा बंडूभाऊने आपल्याला शब्द दिलेला आहे. तर मित्रांनो, कुणालाही या बैलीचा बैलांचा व्यवहार करायचा असेल तर या ठिकाणी मी बंडूभाऊचा नंबर देतो आहे. अतिशय सुंदर असे गावरान बैल आहे मित्रांनो, आपल्याला कुठल्याही कामाला लावून दिले जातील बैल. तर या बैलांचा व्यवहार तुम्हाला करायचा असेल तर भाऊंचा नंबर या ठिकाणी आहे. भाऊचा ॲड्रेस मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, गाव जळका, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ असा भाऊंचा ॲड्रेस आहे.
कामाची बैलजोडी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर या जोडीचा तुम्हाला व्यवहार करायचा असेल तर या नंबरवर जो स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्या नंबरवर कॉल करा आणि या बैलांचा व्यवहार करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कामाची बैल आहे, शेतकऱ्याजवळची बैल आहे, कुठलीही फसवणूक होणार नाही आपली. आणि भाऊने जी किंमत सांगितलेली होती बैलांची पंच्याऐंशी हजार रुपये, जर कुणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे बैल खरेदी करणार असतील तर त्यांच्यासाठी किंमत कमी केली जाईल असा शब्द आपल्याला बंडूभाऊने दिलेला आहे. ज्या आपण बाजारात बैलजोड्या घेतो तर त्या ठिकाणी आपल्याला घरी आणल्यानंतर बैलांची म्हणजे कामाला निघतील किंवा नाही निघणार अशी कुठलीच गॅरंटी त्या ठिकाणी भेटत नाही मित्रांनो. पण या ठिकाणी जर आपण खरेदी करणार असाल, जर तुम्ही तिथं बैल पाहायला गेलेत तर तुम्हाला बैल कामाला लावून दिले जातील. आणि पाहू शकता बैल हातापायात अगदी सुंदर बैल आहेत मित्रांनो, चालायलाही सरळ चालतायत. आणि बैलाचा रंग आणि शिंग दोन्ही छान आहे. तर असे सुंदर असे बैल जर तुम्हाला घ्यायचे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि बैलांचा व्यवहार करा. बैलांची तुम्ही चाल पाहू शकता, दोन्ही बैल सोबत चालतायत. आणि ज्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तिथं जाऊन त्याला बैल म्हणजे कामाला लावून पाहायचं कामच नाही, कारण या ठिकाणी पाहू शकता तुम्ही बैलाचे कामाचेच व्हिडिओ आपण इथं टाकलेले आहेत. तर नक्कीच आपल्याला ही बैलजोडी आवडली असेल. जर कुणाला या बैलजोडीचा खरे व्यवहार करायचा असेल तर या नंबरवर कॉल करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघा ही सुंदर अशी गावरान बैलजोड. धन्यवाद.